रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा सामाजिक कार्यकर्त्यांना समाजकंटकांकडून मधुकर कडू यांच्या कुटुंबियांना त्रास पनवेल तालुक्यातील जासई बेलपाडा येथील सामाजिक कार्यकर्ता तथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष मधुकर कडू यांनी आपण करीत असलेल्या सेवाभावी कार्यामुळे गावातीलच काही अप्रवृत्तीची मंडळी आपल्याला नाहक त्रास देत असून याबाबतचे निवेदन त्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त तहसील पनवेल व बेलपाडा ग्रामपंचायतीला पाठवले असून त्याच्या प्रगती माननीय उपमुख्यमंत्री यांनाही पाठवण्यात आले आहेत मधुकर कडू यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की मी बेलपाडा येथील वल्लेश्वर देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष असून ही संस्था रजिस्टर आहे तसंच गावातील बहिरीनाथ मंदिरातील देवस्थानच्या दर्शनासाठी पूर्वी पाय धापा टाकत सर्व ग्रामस्थांना डोंगर चढून जावे लागे मी स्वखर्चाने बहिरीनाथ मंदिर येथे जाण्यासाठी पायऱ्या बांधून दिल्या त्याचबरोबर येथे वृंदावन देखील बांधले त्यामुळे येथील नागरिक मला धन्यवाद देत होते मात्र मागील काही दिवसांपूर्वी देवस्थानची स्थापना झालेल्या स्वयंघोषित कमिटीने सदर पायऱ्या वृंदावन तोडण्यास तोडण्यास सुरुवात केली याबाबत मी जाब विचारला असता मला दमदाटी करण्यात आली असल्याचे मधुकर कडू यांनी सांगितले यावेळी उपस्थित असलेल्या त्यांच्या पत्नी नीलम मधुकर कडू यांनीही येथील काही ग्रामस्थ मंडळी आपल्या कुटुंबियांना नाहक त्रास देत असल्याचे सांगितले संघटनेचा पायऱ्या आणि नवून मला इतकी तकलीफ झाली मी पोलीस स्टेशनला पण गेलो पोलिसांनी सांगितला की तो आमचा काम नाही ग्रामपंचायत साहेब पंचायत समिती आणि गटवेगळे अधिकारी आणि तहसीलदार तर मी अशा आजो देऊन आधीपर्यंत मला कायच नाही त्या इथे तिथं चालूच ठेवलेली आहे कारण यांची पहिलेपासून गुंडशाही चालवली असत कारण हे खंडणीवाल आहेत सगळे वेलोवेलो वेल मी कुठला चांगलं काम केलं का ते माझे माझ्या कामात म्हणजे पूर्णपणे अर्थाला म्हणून दादागिरीचं दमबाजी करतात मी नसलो तर माझ्या घरी येऊन बाई माणसांना पण दम देऊन जात तर असल्या गुंडांपासून मला मोठा त्रास आहे आणि माझ्या जीवाला पण धोका आहे कारण माझं दोन्ही मुलं लहान नाहीत एक मुलगा दहा वर्षाचा आहे नऊ वर्षाचा आणि मी पोरा न विचार करताना वीस वर्ष झाली त्या भैरवदेवाच्या बाहेर बांधून मंडप बांधून आणि तुळशी वृंदावन आणि कमाल आता वीस वर्षीय लोकांना सगळ्यांना आनंदात जागा असताना आनंदात जायचे लोक तरी पण या लोकांनी काय केला सर्व मोठ मोठ्या लोकांकडून देणगी वसूल करून आज परत आमच्या गावाने आजूबाजूच्या गावांना कधी एक रुपयाची देणगी दिली नसेल पण आमच्या गावाची इज्जत घालवणारी सगळे दहा लोक आहेत ना हे सगळे म्हणजे खंडणीवाले प्रत्येक गावांना कोण सर्विसवाला असेल कोण बिजनेसवाला असेल त्याच्याकडनं लाखो रुपये वसुली करून देवला सुरुवात केली आणि देवलाला जी सुरुवात केली कमिटीला गावकिनी कमिटीने नाही नेमली हे गुंडगिरी कमिटी आहे पूर्णपणे कारण गावाची जर गाव कमिटी जर असती तर महिला मंडळ सगळं प्रत्येक गोष्टीचा विचार घेऊन पुढचं काम चालू ठेवली असते त्या असला काय गावाला यांना विश्वास घेऊन कुठली मिटिंग नाही घेतली काहीच नाही घेतली यांचे स्वतःच्या हिमतीवर दारो काही चालवलेला आहे साहेब या विषयावर आपली एकंदरीत असलेली जी मागणी आहे याबद्दल सविस्तर माहिती अशी कळते की आपण काही तक्रदारांची नावं लिहिलेली आहेत त्यांच्याकडून आपल्या काही अपेक्षा आहेत त्यांनी तुमच्याकडून काही मागणी केलेली आहे त्यांच्या काही अटी आहेत त्याही मला जेव्हा देवळाचं काम चालू केलं आणि काम अर्क व्हायला तेव्हा मला ते फोन केलं का आम्ही पायऱ्या तर मी त्यांना हरकत घेतली मी पायऱ्या बनलेल्या आणि वृंदावन बनलेल्या सर्व मी काम केलेलं तुम्ही माझ्या कामाला कुठला हात लावायचा नाही मी माझ्या इथला वर्धेश्वर देवाच्या आता माझ्या सुरुवात झाली तो तो मी सुरुवात झाल्यानंतर मी माझ्या पद्धतीने मी रिपेअर करणार कारण माझं काम स्वतःच ना तर त्याच्यावर नाही दादागिरी गेली तू असं बोलणार कोण आहे बघून घेऊ एकंदरीत ह्या आध्यात्मिक असलेल्या संस्थेच्या माध्यमातून आपण कुठले कुठले सामाजिक कार्य करतात आणि ही संस्था भविष्यात कशी कल्याणकारी म्हणून ग्रामस्थांना लाभेल आता बघा हे मी जेव्हा कोल्हेश्वर ट्रस्ट केली ट्रस्ट अगोदर पहिला मंदिर केलं ना तेव्हा लॉकडाऊनच्या पेट मध्ये इथं दिवसाला दादा विश्व कार्यक्रम व्हायचे म्हणजे दस क्री विधी कारण किरणे आपल्या रायगडमध्ये हाच आहे वल्लेश्वर तर सर्व म्हणजे एक दिवस आर करून आमच्या बारा गावामधली कुठलीही विधी कोणाची पण असते म्हणून मी कोणाला पावती सुद्धा भरली नाही किंवा कोणाची देणगी सुद्धा घेतली नाही मी स सुद्धा सगळं चालवलेलं आहे एकंदरीत आपण अंतिम मागणी केलेली आहे की के आपल्याला न्याय न मिळाच आपण अमरू अमरण उपोषणाचा आपण इशारा दिलेला आहे हे तर करणारच आहे कारण आम्ही आता हे सर्व पत्र दिले या पत्रावरील त्यांच्यावर काय कारवाई होते ती बघणार आणि सर्व माझी फॅमिली आहेत की पोरा बोला अमर अमरुपोषण करून <laughs> या अध्यात्मिक असलेला मंदिर आणि या संस्थेच्या माध्यमातून जी अनेक लोकोपयोगी कामं केली जातात या माध्यमातून आपण कुठल्या निवेदनाद्वारे तक्रार दाखल केली आहे आणि काय भावना आहे तुमच्या या विषयावर कडूश्वर देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष आता मी जे म्हणजे हे केलेले आहे ते असं की आम्हाला प्रत्येक वेळ आम्ही जेव्हा पण सामाजिक कार्य करत असतो त्यावेळेला आम्हाला प्रत्येक वेळोवेळी आम्हाला गावकऱ्यांनी म्हणजे जे कमिटी सदस्य आहेत त्याही आम्हाला वेळोवेळी आम्हाला त्रास दिलेला आहे पण आम्ही कधी त्यांना जमारलेलो नाही आम्ही आमचं काम पुढं करतच राहिलेलो आणि आम्ही करू जिथपर्यंत आम्हाला करता येईल तिथपर्यंत आम्ही करू पण ज्या वेळेला आमच्या बैनदा त्याच्या देवलाला पायऱ्या नव्हत्या म्हणजे जो डोंगर तो सरळच डोंगर होता पायऱ्या नव्हते त्यावेळेला आम्ही दोन हजार चार ला आम्ही पायऱ्या बांधल्या तेव्हा म्हणजे गावातली सगळी लोक खुश झाली की आपल्याला जेव्हा चढायला काहीच नव्हतं आणि आता यांनी आपल्यासाठी एवढं चांगलं केलेलं आहे पण आता काहीतरी यांच्या मनात काहीतरी असं टोचलं की ह्यांनी पायऱ्या बांधल्यात मग काय झालं मग आपण पण मंदिर बांधू बांधा तु तुम्ही आम्ही त्याच्याविषयी आमचं काही म्हणणं नाही तुम्ही मंदिर बांधा तुम्ही पायऱ्या तुम्ही आम्हाला जेव्हा वेळेलाच तुम्ही की तुम्ही पायऱ्या सुधरणं सुधार करणार होता पण आमच्या जेव्हा आमचं बंडेश्वर देवस्थानचं तेव्हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम येणार होता आम्ही दोन्ही पण कार्य करू शकत नाही ना एकदम तेव्हा आम्ही सांगितलं ज्या वेळेला आमचा हा कार्यक्रम आहे तेव्हा आम्ही बघू पण ज्या वेळेला आम्ही बघायला गेलो तिथं तेव्हा आम्ही जे तुळशी वृंदावन बांधलेले ते पण तोडलेलं आहे आणि पायऱ्या पण त्याही तोडलेल्या आहेत हे करून आणि उलट म्हणजे आम्हाला तंबाजी करतात आमचं असं म्हणणं आहे की जे आम्हाला त्रास दिलेला आणि आम्ही जिथे जिथे आम्ही जे हे पाठवलेले ले, लेटर पाठवले तर आम्हाला देत ना म्हणजे आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही आम्हाला पोषण करू शकतो आणि त्याची आम्हाला आमची तयारी आहे आम्ही एवढं करून सुद्धा आम्हाला जर न्याय नाही आणि आमच्या विरुद्ध जर कोणी करायला गेलं पोलीस स्टेशनला तर लगेचच शासनाची गाडी येते मग आम्हाला का न्याय मिळत आम्ही पुढे आला न्याय मागायला आम्हाला पण न्याय मिळायला पाहिजे ना आम्हाला न्याय न्याय मिळाला तर आम्ही सर्व परिवाराचं तडू पड कर आम्ही सर्व उपोषणाला बसू म्हणजे फॉर्म भरायची गरब येतात आणि मी पण उमेदवार आहे आणि मी पण फॉर्म भरचे येत आहे पण आता कसे आचार मुलं आम्ही उपोषण करणार नाही पण विलक्षणचा ज्या वेळेला लागे, निकाल लागेल त्यानंतर आम्ही दहा दिवसानंतर कधी पण उपोषण ला तयारी करू आता हे विलक्षणचं पूर्ण मतदान मोजणी झाली आचारसंपली त्याच्यानंतर दहा दिवसानंतर आम्ही कधीही उपोषण अमर उपोषण करायची आमची तयारी आहे